नमस्कार मंडळी, काल 31 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिचं वयाच्या 38व्या वर्षी कर्करोगाने निधन झालं. प्रियाच्या निधनाने मराठी मनोरंजन सृष्टीला मोठा धक्का बसला आहे. प्रियाने अनेक मराठी मालिका, नाटक आणि चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. यासोबतच तिने हिंदीमध्येही आपल्या अभिनयाची झलक दाखवली होती. प्रियाच्या निधनानंतर तिची सहकलाकार भक्ती रत्नपारखी हिने प्रियासाठी एक पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमध्ये ती म्हणते, तुला आज शेवटचं पाहिलं, तुला पाहिल्यावर कळालं की किती यातना सहन केल्या असतील. आज पहाटे 4च्या सुमारास अभिनेत्री प्रिया मराठे हिने अखेरचा श्वास घेतला. गेली 2 वर्ष ती कॅन्सरसारख्या गंभीर आजाराशी झुंज देत होती. या काळात कोणीही आपल्याला भेटायला येऊ नये अशी तिची इच्छा होती. पण आज या लाडक्या मैत्रिणीला अखेरचा निरोप देण्यासाठी अभिनेत्री भक्ती रत्नपारखी हजर राहिली. प्रियासोबतच्या आठवणींना उजाळा देताना भक्तीला गहिवरून आलं. प्रियाबद्दल बोलताना ती लिहिते, प्रिया काय बोलावं सुचत नाही, काय लिहावं कळत नाही. तुझी पहिली भेट झाली तुझ्याच रेस्टॉरंटला. किती आनंदाने प्रेमाने तू तुझ्या रेस्टॉरंटमधल्या डिश ऑफर करत होतीस. नंतर तुला कॅन्सर झाला अशी उडत उडत बातमी आली, पण ती बातमी खोटी असावी असंच वाटत होतं. पण नंतर आपली खरी ओळख झाली आणि मैत्री झाली ती भेटशी तू नव्याने या सेटवर. तू किती उत्साहात असायचीस. मेकअप रूममध्ये किती मजा केली आपण. आपण काढलेलं चिमण्याचं पेंटिंग अजूनही तसंच असेल. तू नेहमी ताक घेऊन यायचीस, त्याची चव अजूनही लक्षात आहे. आपण घालवलेले प्रत्येक क्षण आठवणीत आहेत. खूप खूप वाईट वाटत आहे प्रिया, पण तुला शेवटचं बघितल्यावर कळत होतं की तुला किती यातना सहन कराव्या लागल्या असतील. ओळखताच येत नव्हतं तुला. किती धीटाने सामोरी गेली असशील या आजारातून तू. प्रिया, तू नेहमीच जवळ राहशील माझ्या. दरम्यान भक्ती रत्नपारखी आणि तिच्या इतर सहकलाकारांनी प्रियाच्या निधनाची बातमी कळाल्यानंतर तिच्या मीरा रोड येथील घरी जाऊन प्रियाचं अखेरचं दर्शन घेतलं आणि शंतनूचं सांत्वन केलं.